ओके साहेब, आपण एका विशेष पक्षाचे प्रवक्ते आहात. मुंबईमध्ये गुजराती लोकांना मराठी भाषेच्या विरोधात आंदोलन मोर्चा काढला, त्याला प्रशासनानं कुठली आडकाठी आणलेली नाही. परंतु आज मराठी लोकांना जो मोर्चा काढला त्याला प्रशासनाने आडकाठी आणली, त्यातील काही लोकांना, बऱ्याच लोकांना अरेस्ट बी केलं. याच्याकडे आपण कसं बघता?
सध्याला गेल्या काही वर्षापासून, खास करून 11 वर्षापासून, 10-11 वर्षापासून देश आणि महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची हत्या रोज होते, लोकशाहीचा रोज खून मर्डर होतोय. संविधानानं आर्टिकल 19 किंवा कलम 19 तुमच्या भाषेमध्ये समजणाऱ्या भाषेत कलम 19 नागरिकांना मोर्चा काढण्याचा अधिकार दिलेला आहे. जसा हिंदी भाषिकांना अधिकार आहे तसा मराठी भाषिकांना अधिकार आहे. त्यांचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, सभा घेण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. परंतु वेळोवेळी भाजप सरकारनं किंवा महायुती सरकारनं, NDA सरकारनं अनेक लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं, धमक्या देऊन पक्षामध्ये घेतलं, अनेक लोकांना जेलमध्ये टाकलं. त्याच्यामध्ये दोन मोठी उदाहरणं आहेत, संजय राऊत असतील शिवसेनेचे किंवा अनिल देशमुख गृहमंत्री यांना जेलमध्ये टाकलं, किंवा वाल्मिक कराडच्या आपल्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये लोकांनी उठाव केल्यावरती कारवाई झाली. जर उठाव केला नसता, आंदोलन झाले नसती, तर कदाचित त्या वाल्मिक कराडला किंवा त्या आरोपींना असंच मोकळ्यात सोडून दिलं असतं, मुंडेच्या कार्यकर्ता आहे म्हणून किंवा भाजपचा कार्यकर्ता आहे म्हणून, भाजपच्या संबंधित आघाडीचा कार्यकर्ता आहे म्हणून. म्हणजे रोज आता काल परवा काय पुण्यामध्ये घटना घडली, कोणतरी येतो, बलात्कार करतोय, निघून जातोय. म्हणजे हे जे काय चालू आहे ह्या 10-11 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत. महाराष्ट्र किंवा देश हा सध्याला आणीबाणी अघोषित. नवीन कायदा येतोय, जनसुरक्षा कायदा, ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही, दुधाच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही, वीज नसेल तर कोणी आंदोलन करू शकत नाही, विद्यार्थ्यांच्या फीवर कोणी आंदोलन करू शकत नाही, शिक्षकांच्या प्रश्नावर आंदोलन कोणी करू शकत नाही, कर्मचाऱ्याच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही. केलं तर त्याला अर्बन नक्सलाइट म्हणून घोषित करून त्याला जेलमध्ये टाकणार आणि कोर्टही त्याला जामीन देऊ शकत नाही, कारण कायदा तसा आहे. तर तुम्ही जे सांगताय मराठीचा एक मुद्दा, अनेक मुद्दे आहेत की प्रत्येक प्रश्न गंभीर आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. आणि याला केवळ आणि केवळ एक आयडिओलॉजी आहे, एक विचारधारा आहे, एक विशिष्ट वर्गाची विचारधारा आहे की आम्ही सर्वश्रेष्ठ आहे आणि आम्ही सांगेल तेच झालं पाहिजे, आम्ही सांगेल तीच पूर्व दिशा असली पाहिजे. बाकी सगळे मराठा कुणबी असेल, माळे धनगर असेल, सर मार मागतं सोडूनच देत, त्यांची तर काय अवकातच नाही बोलायची. सगळ्यांनी आमचे गुलाम असलं पाहिजे, आम्ही सांगेल तसं वागलं पाहिजे, कोणी असलं तरी आमच्याच पक्षात असलं पाहिजे, इथे विरोधी पक्ष नसला पाहिजे, अशी एक भूमिका एका विशिष्ट वर्गाची आहे आणि लोकशाहीमध्ये ह्या भूमिका त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि ह्या फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ह्या गंभीर गोष्टी आहेत.
गेली 8 ते 10 दिवस झालं इंदापूर तालुक्यामध्ये चर्चा चालू आहे की हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत. तुम्ही महाराष्ट्राचे प्रवक्ते आहात, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, असं काय होणार नाही, कारण पवार साहेबांचं, हर्षवर्धन पाटलांचं, भाऊंचं, सुप्रियाताईंचं किंवा जयंत पाटलांचं सगळ्यांचं बॉन्डिंग चांगलं आहे. सध्याला त्यांच्या मीटिंग सुरू आहेत. महाराष्ट्राचे एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आमच्या पक्षाचे हर्षवर्धन पाटील साहेब मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे रोज अफवा येतात कोणाच्या बी काही बी, आणि त्या अफवाच असतात, त्यामुळं ह्याच्यावर काही जास्त चर्चा करायची काही गरज नाही.
ते वकील साहेब, गेल्या काही दिवसामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मृत्यू झाला आणि त्याला आता त्या गोष्टीला न्याय मिळाला आहे. काही दिवसापूर्वी न्यायालयाने त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच तुमच्यावर सुद्धा प्रशासनाने तुमचा आरोप आहे की तुमच्यावर सुद्धा प्रशासनाने काय प्रकारे
न्यायालयानं आदेश दिला होता की मला मेडिकल ट्रीटमेंट दिली पाहिजे. समजा मी आजारी आहे नाही हा मुद्दा गौण आहे, तसं रेकॉर्ड सगळं मेडिकल सगळं सांगतं की मला ट्रीटमेंटची गरज आहे, मी आजारी आहे. डॉक्टरांनीच मला घोषित केले, ज्या डॉक्टरांनी मला फिटनेस सर्टिफिकेट दिलं त्याच डॉक्टरांनी मी आजारी आहे, मला मेडिकल ट्रीटमेंट कुठलं पाहिजे, सिट्रिजिन पाहिजे, अँटीबायोटिक्स पाहिजे, पॅरासिटामॉल पाहिजे, कफ सिरप पाहिजे, त्यांनी ते लिहून दिलं. आणि त्याच मूर्ख डॉक्टरांनी मला फिटनेस सांगितलं आणि मान्य न्यायालयाने सांगितलं की मेडिकल ट्रीटमेंट झाली पाहिजे, तरी मला मेडिकल ट्रीटमेंट झाली नाही. न्यायालयात ह्याचं त्या डॉक्टरला आणि त्या पोलिसांना उत्तर द्यावं लागेल.
याचिका मी दाखल केलेली आहे. त्याला बरेच दिवस झाले, फक्त मधली सुट्टी होती आणि नंतर आमच्या हायकोर्टातल्या वकिलांच्या त्या व्यक्तिगत अडचणी आल्या, त्याच्यामुळं ते पेंडिंग आहे. मला खात्री आहे की न्यायालयामध्ये जे दोषी लोक आहेत, जे बेकायदेशीर काम करणारे लोक आहेत, अधिकारी असतील, कुठल्या म्हणजे मेडिकल क्षेत्रामधला असेल किंवा पोलीस प्रशासनामध्ये, त्याला शासन होईल.
गेल्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागणार आहेत. आपल्या पक्षाच्या वतीने एकत्रित निवडणूक लढवणार स्वबळावर?
स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. याच्यामध्ये आज सध्याला महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये म्हणजे जो जागतिक दर्जाचा जो पक्ष आहे ना BJP, त्याला सुद्धा त्याची बी अवकात नाही की देशावरती पूर्ण बहुमतामध्ये राज्य करायचं. त्यांना 240 जागा आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकत्र पक्ष होऊन निवडणूक लढवल्या जातात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ZP panchayat समिती सुद्धा आणि नगरपालिकेला ही तसंच होईल. मित्रपक्ष आहेत, शिवसेना आहे, काँग्रेसचे लोक आहेत किंवा इथं आमची ताकद जादा आहे. आम्ही 1 लाख प्लस मते घेतलेली आहेत इंदापूर तालुक्यामध्ये. त्याच्यामुळं आम्ही निवडणूक लढवणारच आहोत. पण जे मित्रपक्ष आहेत किंवा काय आघाडी होऊ शकते, तर त्या प्रकारे निवडणूक लढवल्या जातील.
काल भाजपची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेत मयूरसिंग पाटलांनी एक प्रश्न तिथं मांडला होता की शंकरराव पाटील कारखान्याचं जी हर्षवर्धन पाटलाच्या ताब्यात जो कारखाना आहे, त्या कारखान्याची शेतकऱ्यांची बिलं, कामगारांचे पैसे आणि वाहन वाहतूकदारांचे सुद्धा पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? त्याच पक्षात काम करता.
काय माहिती आहे का, भाजपनं एक ठरवलं की सहकार क्षेत्र उद्ध्वस्त करायचं. त्यांनी कायदे आणले काही गोष्टी. आता ह्या खूप म्हणजे मोठ्या गोष्टी आहेत ह्या. आपल्याला काय वाटतं की ते कारखानदाराच्या संदर्भात किंवा संचालक असतील किंवा चेअरमन असतील, केवढा तोच मुद्दा नाही. महाराष्ट्रामध्ये काही कारखानदार किंवा चेअरमन किंवा संचालकांनी चुका केल्या आहेत, परंतु आता समजा उदाहरणार्थ इथेनॉलची निर्मिती करायची नाही, तुझ्या बापाचं काय जातंय, करू दे ना. शेतकऱ्यांना दोन पैसे फायदा, कारखानदाराला दोन पैसे फायदा, बंदी. साखर आयात करायची. ज्यावेळेस भारतामध्ये साखर उत्पादन चांगलं झालंय, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो, त्यावेळेस साखर आयात करायची पाकिस्तानवरून. हे अटल बिहारी वाजपेयींनी आयात केली त्यांच्या काळामध्ये, भारतामध्ये चांगलं उत्पादन असताना.
अशा घटना घडत जातात. केंद्राची धोरणं काय असतात किंवा काही संचालकाच्या काही चुकीच्या गोष्टी असतात, त्याच्यामुळं कारखाने अडचणीत येतात. परंतु ह्याच्यामध्ये सगळ्यात जादा महत्वाची भूमिका असते सरकारची, ज्यांनी संकट काळामध्ये आधार दिला पाहिजे, हात दिला पाहिजे मदतीचा. विरोधकांचा संस्था संपवणं, विरोधकांना मदत न करणे किंवा विरोधकांना ब्लॅकमेल करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या पूर्वीच्या काळात मी काय काँग्रेसचा समर्थक नव्हतो, परंतु अशा होत नसायच्या. पवारसाहेब तर विरोधकांच्या कारखाना असेल, कुणालाही असेल, पवारसाहेब मदत करायचे. आणि आजही पवारसाहेब कुठलाही विरोधक गेला तर त्याला मदत करतात किंवा विरोधी पक्षाची संस्था आहे म्हणून त्याला अडचणीत आणायचं असं केलं जात नसायचं पूर्वी, आता तसं केलं जातं.
कारखाना बंद होऊन 7, 8, 5, 7 महिने होऊन गेले. आता कारखाना पुढल्या एक महिन्या दीड महिन्यात चालू होईल. अजून शेतकऱ्याला बिल नाही, त्याच्याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याच्याबद्दल तुमचं शेतकऱ्यांच्या अडचणी ज्या आहेत,
काय सांगतोय की मी काय सांगतोय की जर इथेनॉलची परवानगी दिली असती किंवा काय या धोरणाच्या जर समस्या सोडवल्या असत्या किंवा त्यांनी जर केलं असतं काय, आता जे तुम्ही सांगताय ज्यांनी विषय काढलाय, कोणी कोण कोणी नाव घेतलं तुम्ही काय त्यांचं, आता हा <laughs> त्यांनी कुठल्या संस्था चालवल्या, तो काय अनुभव आहे त्यांना संस्था, ज्यांनी त्या संस्था होत्या काय त्यांचा अनुभव आहे, किंवा जे विरोधी पक्षातले लोक आहेत कुठल्या संस्था चालवतात हे लोक. आता बोलायचं म्हटल्यावरती बऱ्याच गोष्टी योग्य वेळी बोलता येतील की कुठल्या संस्थेमध्ये काय चालतंय किंवा कुठल्या संस्थेचं काय चालू आहे, हे सगळ्या गोष्टी सगळ्याला माहिती आहेत.
सत्तेतले तालुक्यातले आमदार सुद्धा ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करतात असं तुम्हाला वाटतंय का?
आता ती प्रश्न तुम्ही आमदाराला विचारा की.
कारखान्याचा प्रश्न जो आहे तो शेतकऱ्याच्या संदर्भातला आहे. शेतकऱ्याची आता सध्या कुठलाच पक्ष शेतकऱ्याची बाजू उचलत नाही आता सध्या ही तर परिस्थिती.
आम्ही उचलणार, मी तुम्हाला एक गॅरंटी सांगतो. हा जो तुम्ही मुद्दा मांडलाय ना, मी ह्या संदर्भात निश्चितपणे चर्चा करेन भावांशी, पण हा गंभीर प्रश्न आहे, हे उचलले पाहिजेत. पक्ष सोडून पक्षविरहित काम केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत पक्षविरोध काम करण्यासारखे लोकांच्या मध्ये जाऊन, तर हा बी मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये पक्ष राजकारण वगैरे नाही आलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावरती माझ्यासारखा कार्यकर्ता त्याने पुढाकार घेतलाच पाहिजे. म्हणजे मला राहणार नाही, मी घरी बसणार नाही त्या मुद्द्यांवरती.
इंदापूर शहरामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी येण्याच्या अगोदर व्हॉट्सअपवरती आणि किंवा सोशल मीडियावरती एक पोस्टर शेअर होतो तुमच्या नावाने, ये मेरी शिकार है, आया था कराने नोट बनकर, चिल्लर बनकर चला जाएगा. ही नेमकी पोस्ट कोणा संदर्भात होती?
ते त्याला कळलं असेल ना, त्याला ज्या ज्या नावा त्याच्यासाठी मी पोस्ट टाकले त्याला कळलं असेल ना, त्याला सुट्टी नाही. त्याला त्याने जो हरामखोरपणा केला, नीचपणा केला, त्याला सुट्टी नाही, त्याला कायद्यानं माफी नाही आणि माझ्याकडनं माफी नाही. भले माझा जीव गेला तरी चालेल, पण त्याला सुट्टी नाही. आणि त्याने कुठं जाऊ द्या, समजा 10 तारखेला त्याची बदली व्हायची असं मला समजलं, कुठं जाऊ द्या त्याला सुट्टी नाही. उलट माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे की सरकारनं त्यांची बदली करू नये, न्यायालयाच्या माध्यमातूनच काय व्हायचे ते झालं पाहिजे.
आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर भरणेच्या टीमला मलिदा गँग म्हणून डिवचण्यात आला.
सॉरी,
मलिदा गँग म्हणून डिवचण्यात आला.
हां हां.
त्यानंतर निवडणुका झाल्या, परत भरणे मामा आमदार झाले. पण आता सध्याची कामं चालू आहेत ती परत निकृष्ट दर्जाची सुरू आहे, म्हणजे पुन्हा मलिदा सुरू आहे की काय? पण असा असून देखील तुमच्यासारखे जे <clears throat> विरोधातले पक्ष आहेत किंवा विरोधी आहेत, म्हणजे आहेत, ते मात्र पुन्हा शांतच आहे. कशामुळे?
हा हाय काही महिने काही निवडणुकीनंतर विधानसभेनंतर आम्हाला वाईट वाटणं साहजिक आहे. आता 6-7 महिने झाले आहेत, लोकांनी नवीन सरकारचं बघितलेलं आहे. सध्याला आलं सरकार त्यांचं, आता आम्हाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या मुद्द्यावरती आम्ही काम करू. नवीन सरकार आल्यावरती त्यांना काहीतरी संधी दिली पाहिजे ना काही दिवस. दुसऱ्या गोष्ट अशा व्यक्तिगत बी काही गोष्टी असतात, अडचणी असतात, वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि काही घडामोडी तुम्हाला माहिती आहेत की तुम्ही काही काळ मला टाळलं पत्रकारांनी. त्या जानेवारीच्या माझ्या जानेवारीला अटक झाली का फेब्रुवारीमध्ये झाली म्हणून, जानेवारीतच. हां, तर आजारी होतो काही दिवस मी, बरेच दिवस त्याच्यामध्ये संस्थेची काही कामं होती त्याच्यामुळं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सरकारला संधी दिली पाहिजे काम करायला काही दिवस. 7, 8, 10 महिने झाले आता सरकारला, 7 किती डिसेंबर आणि आता 8-10 महिने झाले, 8-9 महिने झाले सरकार काम करता येते. तर निकृष्ट कामं जे आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा, आमच्या कार्यकर्त्यांच्या, किंवा जर तुम्हाला असं वाटलं की हा कार्यकर्ता ह्याला सांगून उपयोग नाही, मला सांगा. आम्ही त्या कुणी असू द्या, तीस मार्का किंवा कुठलाही असू द्या, त्यांनी निकृष्ट काम केलंय आणि आम्ही गप बसू असं होणार नाही. आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती आंदोलन करू. कोणीही असू द्या, मी म्हणजे आणखी नव्हते कुठल्या पक्षाचा असू द्या, उद्या माझ्या पक्षाचा कार्यकर्ता असला आणि त्याने चुकीचं काम केलं, त्याला काय मिळालं आणि चुकीचं काम केलं, निकृष्ट काम केलं, तर त्याला सुद्धा आम्ही सोडणार नाही. त्यामुळे मी कामं घेत नाही. मला म्हणतात की कामं घे, कामं घे, मला कशाला विनाकारण काळ हात करायला, माझा हे स्वच्छ माझं प्रतिमा राहू दे.
गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर शहरामध्ये अवैध धंद्याचा धुमाकूळ चालू आहे आणि अधिकारीवर त्याच्यावरती कुठली ठोस कारवाई करता दिसत नाही.
हप्ते चालू आहे तो. इंदापूरमध्ये गांजा किती चालू आहे? इंदापूरला कुठल्या गल्लीला बरोबर गांजा ओढत नाही. चला दिसत नाही काय हरामखानला? अरे बरबाद केलं, किती तरुण पोरं दारूने मारायला लागलेत.
नेमकं
एका एका घरातले तीन तीन पोरं दारूने मारतायत.
नेमकं या अधिकाऱ्यांवरती कुठल्या राजकीय पक्षाचा हात आहे की कुण्या नेत्याचा हात आहे?
नाही, सिस्टीम आहे ही सगळी, सगळी एक सिस्टीम असते. तीन तीन चार चार एका एका घरातले मारायला लागले दारूने. गांजा असा कुठल्या गल्लीत नाही, असा एक पोरगा नाही गांजामध्ये ओढत नाही असा नाही.